सातपूर गणेशनगर रिलायन्स पेट्रोल पंपाजवळ 2 दिवसांपूर्वी भीषण अपघात घडला होता. या अपघातात नाविका नेरकर या 8 वर्षीय मुलीचा जीव गेला. वेळोवेळी या परिसरातील एका मॉलमुळे परिसरात अनेक वेळा गर्दीचं स्वरूप पाहायला मिळतं. अनेक वेळा परिसरातील नागरिकांनी अतिक्रमणासंदर्भात विविध निवेदने सातपूर विभागीय कार्यालयाला दिली आहेत. मात्र या संबंधित मनपा विभागीय कार्यालयाच्या वतीनं कुठल्याही प्रकारची दखल न घेतल्यामुळे याचे माध्यमातून NCN न्यूजची बातमी प्रसारित झाल्यानंतर अवघ्या 2 दिवसात मनपा अतिक्रमण विभागाच्या कर्मचाऱ्यांनी NCN news यांच्या बातमीची दखल घेत अवघ्या 2 दिवसांमध्ये परिसरातील अतिक्रमण जमीनदोस्त केले. अधिक माहिती अतिक्रमण अधिकारी यांनी दिली आहे.
अतिक्रमण हे सगळ्याच नाशिक शहरात सगळीकडेच आहे, पण इथं 2 दिवसापूर्वी एक ॲक्सिडेंट झाला, त्याच्यात एक मुलगी गेली जीवानिशी. त्याच्यामुळे आमचे आयुक्त साहेब, उपायुक्त साहेब यांच्या आदेशान्वये, सगळ्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आदेशान्वये आम्ही ही मोहीम आज राबवली आणि तिथून सगळे जे काही रस्त्याच्या बाजूला येतील अतिक्रमण केलेले, म्हणजे विना परवानगीचे जे असतील शेड, टपऱ्या, काही ओटे, घरं, म्हणजे ते तेवढे आम्ही काढत चाललेलो आहे. अजून मोहीम पूर्ण नाही झालेली, अजून कुठंपर्यंत आहे रस्त्याच्या कडेला आजूबाजूचं सगळं काढणार आहे.
ज्या लोकांनी अतिक्रमण केलं आहे त्यांना आपण काय आवाहन करणार?
त्याच्या पुढे अतिक्रमण करू नये. तुम्हाला व्यवसाय करायचा असेल तर तुम्ही महापालिकेची रीतसर परवानगी घ्या, तिथं फीस भरा, परवानगीनुसार तुम्ही तुमचा व्यवसाय तुमच्या जागेत करू शकता. अतिक्रमणची महापालिकेची जागा आहे ही सगळ्यांसाठी खुली राहायला पाहिजे, म्हणजे असायला पाहिजे पूर्ण.
NCN न्यूजच्या या बातमीची दखल मनपा प्रशासनाने घेतल्यामुळे नागरिकांनी मनापासून आभार मानले. NCN न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, सातपूर.